शेतकरी जर एकवटले तर काय होऊ शकतं याचा प्रत्यय पुन्हा धाड शहरात दिसून आला. हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या अमरदूध डेअरीवर जेव्हा संकट आलं तेव्हा शेकडो दूध उत्पादक शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला आणि थेट धडक दिली ती बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर. अमर डेअरीचे मालक अमरलाल खत्री यांना एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चक्क अकरा लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. जर खंडणी दिली नाही तर तुमच्या दुधाचं टँकर फोडू, टायर पंक्चर करू, तुम्हाला डेअरी चालवू देणार नाही, अशा धमक्या खंडणीखोरांनी खत्रींना दिल्या. मी काही दारू विकत नाही की वरलीचा अड्डा चालवत नाही, मग दुधाचा शुद्ध व्यवसाय करत असतानाही खंडणी का देऊ असा विचार करून अमर डेअरीच्या मालकानं धाड येथील डेअरीचं युनिटच बंद करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानं परिक्षेत्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांवर मात्र मोठं संकट ओढवलं. दोन पैसे देणारी डेअरी बंद पडू देणार नाही या विचारानं शेतकरी पेटून उठले. त्यांना साथ मिळाली ती शिवसेना उपजिल्हा प्रमुख निलेश गुजर पाटील यासारख्या झुंजार नेतृत्वाची. एकवटलेल्या शेकडो दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली.
धाड परिसरामध्ये अमरलाल खत्री यांचा अमर डेअरी म्हणून खूप मोठा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमुळं धाड व धाड परिसरातील ब- साधारणपणे बारा हजार लोकांचं दूध तिथं येतं. त्या दूध मालकाला, दूध डेअरीच्या मालकाला म्हणजेच अमरलाल खत्री यांना एक पाच सात दिवस झाले काही गावगुंड खंडणीखोर व्यक्तींनी, जे की त्या निवेदनामध्ये आणि त्यांची तक्रार सुद्धा खत्री साहेबांनी दिलेली आहे, तर त्यांनी जी तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीच्या समर समर्थनार्थ म्हणजे डेअरी मालकाच्या समर्थनार्थ आम्ही इथं आलेलो आहे. अशीच आहे की एस पी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी या विषयात लक्ष घालून डेअरी मालकाला त्रास होणार नाही, जेणेकरून डेअरी मालक डेअरी बंद करणार नाही. या संदर्भात डेअरी मालकाला व डेअरीला सिक्युरिटी पुरवावी आणि जर शासन जर त्याला तयार नसेल तर आम्ही स्वतः समर्थ आहोत शेतकरी. जर यापुढे जर कोणी जर डेअरी मालकाला त्रास, नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर त्याची गाठ माझ्यासोबत आहे, आमच्या सर्व शेतकऱ्यांसोबत गाठ आहे, हे त्यांनी विसरू नये.
धाड परिसरात अमर डेअरीचं जे रोपटं वाढलं, म्हणजे आज जेमतेम शेतकरी वीस हजार शेतकरी त्या अं, व्यवसाय करतात शेती आणि चांगल्या प्रकारे एक व्यवसाय या इथं उभा राहिला आणि हा व्यवसाय सुरळीत चालू असताना त्या धाडमध्ये कोणीतरी शेटला खूप त्रास देत आहे. त्यामुळं शेटने निर्णय घेतला की बा हा प्लॅन इथून हलवायचा, हा प्लॅन तिथून हलवू नये या याच्या निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज जमा झालो. त्यांचे समर्थन करण्यासाठी आम्ही आज इथे मोठ्या संख्येने जमा झालेलो आहे. पूर्ण
आमच्या धाड परिसरात आता सध्या म्हणजे अमर डेअरी ही एक दहा वर्षापासून चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला दर देत आहे आणि जे दर कोणते इतर कोणतेही डेअरीवाले सध्या देत नाही, तरी पण आता धाड परिसरात यांचं जसं काम वाढीस लागलं तसं इतर काही लोक समाजकंटक यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. हा त्रास कमी झाला पाहिजे आणि आमचं काम आमचे व्यवस्थितपणे डेअरीचं चाललं तर आमचाही दूध व्यवसाय जो आहे तो वाढीस लागेल आणि जे काही शेतकरी आहे भरपूर याच्या अं, दहा वीस हजार लोक जे आहे सध्या धाड परिसरात जे त्यांना व्यवस्थित दर भेटत आहे त्याच्यात कोणताही अडथळा आला नाही पाहिजे. जे काही समाजकंटक सध्या त्रास देत आहे हा त्रास थांबला पाहिजे.
सांगा, आपण कशासाठी या ठिकाणी आला?
आमची अमर डेअरी बंद करणार आहे तर ती बंद होऊ नये म्हणून आम्ही इथे आलो, कारण आम्ही अमर डेअरीवर दूध देतो नेहमी. ती आता बंद होणार आहे सात तारखेला अशी कल्पना भेटली आम्हाला. आणि अमर डेअरीवाल्याला कोणीतरी धौस मारली, पैसे मागितले, म्हणून आम्ही अमर डेअरीवाल्याच्या पाठीमागं समर्थ म्हणून आलो.
यात प्रहार जनशक्ती पार्टीचे वैभव मोहिते यांचं नाव आल्यानं एकच खळबळ उडाली. एका शेतकऱ्यानं थेट वैभव मोहिते यांचं नाव घेऊन डेअरी बंद पाडण्याला मोहिते जबाबदार असल्याचं सांगितलं.
धाड परिसरातील जी अमर डेअरी यांना काही समाजकंटक जे आहेत, प्रहार संघटनेचे स्थानिक नेते यांनी डेअरी मालकाला खंडणी मागण्याचा प्रयत्न केला. खंडणी न दिल्याबद्दल डेअरी मालकाला धौस देण्यात आली आणि बुवा इथून पुढे जर तुम्हाला इथं चालत धंदा चालवायचा, व्यवसाय चालवायचा असेल तर हे तुम्हाला आमच्यासारख्यांना खंडणी द्यावंच लागेल. या संदर्भात असे बोल शेटना फोन करण्यात आले आणि शेटना अशा प्रकारे फोनद्वारे धमक्या देण्यात आल्या. त्या संदर्भात आम्ही सगळे शेटशी सम संबंधित शेटच्या शेटच्या सोबत आहोत. शेटनं कोणत्याच प्रकारचे बुवा हे करू नये की बुवा आमच्याकडून शेटना कोणत्याच प्रकारची तकलीफ होणार नाही, शेटना या समाजकंटकापासून कोणत्याच प्रकारची तकलीफ होणार नाही, त्यासाठी आम्ही शेटच्या सपोर्ट करायला इथे आलो आहे.
निलेश गुजर यांच्या नेतृत्वात हे दमदार आंदोलन झालं आणि शेतकऱ्यांचा आक्रोश यशस्वी झाला. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी गांभीर्यानं घेत सदर प्रकरणी कार्यवाहीचे आदेश दिले. धाड पोलिसांनी काही वेळातच अमर खत्री यांना खंडणी मागितल्याच्या आरोपावरून प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष वैभव मोहिते आणि संतोष उबाळे, गणेश जाधव, अनिल वाघ, प्रवीण गुजर, अजय शिंदे अशा एकूण सात जणांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. या कार्यवाहीचं निलेश गुजर यांनी स्वागत केलंय. दरम्यान शेतकऱ्यांची अमर डेअरी बंद होणार की सुरू राहणार याकडेही धाडवासियांचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन अजय काकडेसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.